आपण आहोत आता पाटोदा तालुक्यातील वानेवाडी या गावची वॉटर फाउंडेशन ट्रस्ट शेतकरी अभ्यास सहल घेऊन आलेलो आहेत अंबाजोगाई श्रीपतरायवाडी येथील आमच्या सोयाबीन शेतामध्ये. हे आमचे माधव कुमार यांची सगळी ही मेहनत आहे आणि हा सोयाबीनचा प्लॉट आहे, तुम्ही हा प्रत्यक्ष पाहू शकतो. माझ्या कंप्लीट गळ्याला लागत आहे, म्हणजे खांद्याला सोयाबीन लागत आहे, खांद्याला. बेड पद्धत आहे. तुम्ही म्हणताल ह्याच्यात 40 किलो पेरलं, 50 किलो पेरलं, पण हे पेरत असताना आम्ही प्रत्यक्ष ह्याचे साक्षीदार आहे. एकरी 12 किलो बियाणं हे अमेरिकन गोल्ड व्हरायटी. आणि ह्याच्या शेंगा जर पाहिल्या तर आपण पाहू शकतो बुडापासून पर शेंड्यापर्यंत शेंगा आहे. म्हणजे हे नुसतंच वाढलंय किंवा नुसतंच उंची वाढली असं न होता अशा पद्धतीने हे सोयाबीन आहे. आणि एकरी 12 किलो पेरत असताना हे टोकन केलेलं आहे आणि बेड आहे, 4 फुटी सरी बेड आणि 4 फुटी सरीवर एका सरीवर 2 लाईन आहेत. अशा पद्धतीने परत वेळोवेळी त्याला सगळे प्रक्रिया केलेली आहे, त्याला बीज प्रक्रिया केलेली आहे, उगवण क्षमता तपासलेली आहे, चिकट सापळे लावलेले आहेत, कामगन.